Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोण बोलतो येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. रायगड जिल्हा परिषद सदस्य सौ सूर्यवंशी उद्देश वाडकर या ताईचा जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीस बेचाळीस घोसाळे गटामध्ये दणदणीत विजय. प्रतिनिधी नंदेश गायकर. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गट आणि गणाच्या दोन हजार सव्वीस निवडणूक प्रक्रिया पार पडल्या. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिवसेना पक्षाच्या आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली सौ उर्वशी उद्देश वाडकर यांनी रायगड जिल्हा परिषद सदस्यपदासाठी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केले होते. नामनिर्देशन पत्र शिवसेना पक्षाच्या वतीनं दाखल करण्यात आलं होतं. धनुष्यबाण या चिन्हावर त्या लढत होत्या. रोहा शिवसेना पक्षाचा असंख्य कार्यकर्त्यांच्या मदतीने प्रत्येक वाडी आणि प्रत्येक गाव पिंजून काढत धुवाधार प्रचार करून उद्देश वाडकर यांनी आपल्या पत्नीच्या उमेदवारीसाठी घेतलेली प्रचंड मेहनत शेवटी फळाला आली आणि आठ हजार तीनशे चौऱ्याण्णव इतक्या भरघोस मतांनी सौ उर्वशी उद्देश वाडकर निवडून निवडून आल्या. अशा प्रकारे आपल्या पारड्यात यशस्वी खेचून आणली. जनमानसात असलेलं प्रेम आणि आपुलकी उद्देश वाडकर यांनी राखत जनतेने त्यांना यशाचा कौल दिला असे म्हटले तर बावगे ठरणार नाही.